नमस्कार मंडळी, आई कुठे काय करते मधून घराघरात पोचलेली लोकप्रिय अभिनेत्री रूपाली भोसले सध्या सोशल मीडियावर चर्चेत आहे. रुपालीने आपल्या अभिनयाने प्रेक्षकांची मनं जिंकली. तिच्या बिग बॉस मराठीमधील खेळाचं देखील कौतुक झालेलं. त्यानंतर तिने संजना बनून सगळ्यांना आपलंसं केलं. रुपालीने वैयक्तिक आयुष्यात अनेक आघात झेलले आहेत. आता रुपाली खऱ्या आयुष्यात दुसऱ्यांदा लग्नबंधनात अडकणार असल्याचं बोललं जातंय. तिने शेअर केलेल्या एका व्हिडिओमुळे तशी चर्चा रंगली आहे. रुपालीने मिलिंद शिंदे या व्यक्तीशी लग्नगाठ बांधली होती. मात्र या लग्नात तिला मानसिक आणि शारीरिक छळाला सामोरे जावं लागलं. ती परदेशातून स्वतःची सुटका करून मायदेशी परतली होती. त्यानंतर तिने अनेकदा आपल्या लग्नाच्या वाईट अनुभवाबद्दल सांगितलं. लग्नासाठी तिने आपलं करिअर देखील सोडलं. त्यानंतर मात्र पुन्हा तिने नव्याने सुरुवात केली आहे. तिने करिअरवर लक्ष केंद्रित केलं आणि पुन्हा एकदा स्वतःचं स्थान निर्माण केलं. आता ती दुसऱ्यांदा लग्न करते अशा चर्चा सुरू झाल्या आहेत. रुपालीने तिच्या इंस्टाग्रामवर एक व्हिडिओ शेअर केला, ज्यात ती जिजा ज्वेलरी स्टुडिओमध्ये गेली. तिथे लग्नासाठी विविध ज्वेलरी मिळते. या शॉप शॉपिंगमध्ये एक व्हिडिओ रुपालीने शेअर केला. या व्हिडिओमध्ये ती निरनिराळे दागिने ट्राय करताना दिसते. तर डोक्याला मुंडावळ्या देखील लावल्या आहेत. कानात झुमके आणि गळ्यात मंगळसूत्र देखील घातलं आहे. या व्हिडिओला जिजा स्टुडिओने माझी लाडाची नवराई असं कॅप्शन दिलं आहे. तर नवराई माझी लाडाची ग हे गाणं देखील लावलेलं आहे. हा व्हिडिओ शेअर करत रुपाली म्हणाली, मी येथे एक खास खरेदीसाठी आली आहे. तुम्ही पुढे व्हिडिओ बघालच की का आली आहे. इथे मी सुंदर सुंदर असे नेकलेस खरेदी केले आहेत. आता रुपालीच्या या व्हिडिओवरून ती पुन्हा एकदा लग्न करते का अशी चर्चा सुरू झाली आहे. आता ती खरंच पुन्हा लग्नबंधनात अडकणार का हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे.